तालुक्यातील सावर इथं दिनांक पंधरा, सोळा आणि सतरा डिसेंबर या कालावधीमध्ये राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकरावजी उईके यांनी सावरच्या विकास कामासाठी दिलेल्या भरघोस निधीच्या प्रित्यर्थ जंगी शंकरपटाचं आयोजन मोहम्मद इलियास यांच्या शेतात करण्यात आलं होतं. शंकरपटाचे संयोजक गोलू राठी आणि राजीक शहा मित्र परिवार हे होते. या शंकरपटामध्ये पहिलं बक्षीस धारफळ येथील बजरंग काशी या बैलजोडीनं पटकावलं. बक्षीस वितरणाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर अशोक उईके प्रामुख्यानं उपस्थित होते. शंकरपटामध्ये अ, क आणि गावगट असे तीन गट पाडण्यात आले होते. अ गटातील पहिलं बक्षीस अशोकराव घारफाळकर यांच्या मालकीच्या बजरंग काशी या बैलजोडीनं पटकावलं. या जोडीनं सात सेकंद तीस पॉईंटमध्ये शंकरपटावर आपलं नाव कोरलं. त्यांना चषक आणि रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. तर धुरकरी मंगेश ठाकरे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. क गटातील पहिलं बक्षीस अनिश वर्मा वाशिम यांच्या मयूर सिकंदर या बैलजोडीनं पटकावलं. याशिवाय अ गटातील दुसरं बक्षीस आरिफ लाला फुल सांगवी, तिसरं कुमारी शिवानी विजय राठोड राहणार दगडधर, चौथा साजिक शाह राहणार सावर, तर क गटातील दुसरं बक्षीस भाऊ जाधव राहणार साजेगाव, तिसरं बक्षीस जनार्दन खरासे राहणार दापोरी खुर्द यांनी पटकावलं. गाव गटामध्ये शेख अतीक राहणार सावर, शुभम चव्हाण राहणार आसेगाव देवी, अजय ढाकुलकर राहणार आलेगाव यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक पटकावलं. एकूण एकशे सत्तर बैल जोड्यांनी या शंकरपटामध्ये सहभाग घेतला होता. शंकरपटाचे बक्षीस वितरण प्रसंगी अध्यक्ष म्हणून संतोष राठी हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार डॉक्टर अशोक उईके आणि भाजप कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शंकरपट कमिटीचे आमदार अशोक उईके यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या भव्य शंकर शंकरपटाला यशस्वी करण्यासाठी गोलू राठी आणि राजीव शहा मित्र परिवार यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी Sarfaraz Pathan, N T V news Marathi, Babulgaon.